devghar कोणत्या मूर्ती आणि फोटो ठेवणे अहितकारक ठरते ते जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, satara sakhi या मराठी चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या devgharat मुख्यत्वे अन्नपूर्णा देवी, बाळकृष्ण, शिवलिंग, दत्तगुरू, गणपती या देवतांची मूर्ती असते. या व्यतिरिक्त लोक आपल्या श्रद्धेनुसार आपल्या आराध्य देवतांच्या मूर्ती devgharat ठेवतात, त्याबद्दल हरकत नाही. पण देवी देवतांच्या काही मूर्ती त्यांची भावमुद्रा पाहता devgharat ठेवणे अहितकारक ठरते. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपऱ्यात devghar असले पाहिजे. देव्हाऱ्यात प्रस्थापित केल्या जाणाऱ्या मूर्तीचा जीवनावर प्रभाव पडतो. देवघरातील मूर्ती वरदहस्त दर्शवणाऱ्या असाव्यात. त्यामुळे पूजा झाल्यावर देवतांची आशीर्वादरूपी भावमुद्रा पाहणे ऊर्जादायी ठरते. यासाठी आपण devgharat कोणत्या मूर्ती ठेवणे योग्य ठरत नाही ते आपण जाणून घेऊया. आता देवी लक्ष्मीची उभी मूर्ती किंवा चित्र. देवी लक्ष्मी नेहमी पद्मासनात विराजमान असते. लक्ष्मीची उभी मुद्रा असलेली मूर्ती किंवा चित्र ठेवल्याने घरात धन टिकून राहत नाही असे वास्तुशास्त्र सांगते. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने देवीची बसलेली प्रतिमा घरात ठेवावी व तिचे नित्यपूजन करावे, पण उभी मूर्ती अजिबात ठेवू नका. दुर्गेचे उग्र रूप. दुर्गा देवी साक्षात शक्ती स्वरूप आहे. देवीने अनेक राक्षसांचे वध केले आहे, म्हणून संहारक स्वरूपातही देवीची पूजा केली जाते. परंतु devgharat विध्वंसकारी स्वरूपात असलेली देवीचे फोटो लावू नये. तसेच devgharat काली मातेची प्रतिमाही ठेवू नये. नवरात्रीत तिची पूजा अवश्य करावी, मात्र कायमस्वरूपी ती प्रतिमा devgharat ठेवणे चुकीचे ठरेल. नटराज मूर्ती. नटराज मूर्ती वास्तवमध्ये महादेवाच्या तांडव स्वरूपाची मूर्ती आहे. महादेव जेव्हा क्रोधित होतात तेव्हा तांडव करतात. यामुळे devgharat नटराजची मूर्ती ठेवल्याने क्रोध आणि आवेशाची भावना वाढते. नृत्य शिकणारे अनेक जण या मूर्तीची पूजा करतात, परंतु घरात सुख शांती हवी असल्यास नटराजची मूर्ती devgharat ठेवू नये.
भैरवनाथ मूर्ती. भैरवनाथ महादेवाचे स्वरूप आहेत. हा आविष्कार अत्यंत उग्र आहे. त्यांचे वाहन कुत्रा आहे. भैरवनाथाची पूजा विधी सोपी नाही. भैरवनाथांना प्रसन्न करण्यासाठी स्मशानातील राख आणि तंत्रमंत्राची आवश्यकता असते. प्रापंचिक व्यक्ती अशी सेवा करू शकत नाही, करणे अवघड जाते. म्हणून ही मूर्ती देवघरात ठेवू नये. त्याऐवजी शिवलिंग ठेवावे व त्याची पूजा करावी. शनिदेवाची मूर्ती. शनिदेवाची मूर्ती घरातील देव्हारात ठेवू नये. शनिदेवाची पूजा नेहमी शनी मंदिरात जाऊन केली पाहिजे, कारण शनिदेवाची पूजा करताना काही नियम पाळावे लागतात. घरातही शनी प्रतिमा ठेवू नये असे म्हटले जाते. या उलट त्यांच्या मंदिरात जाऊन केलेली सेवा लवकर रुजू होते. याशिवाय एकाच देवाच्या दोन मूर्ती घरातील देव्हारात ठेवू नये. अशामुळे नात्यामधील.